बातमी आहे Pimpri चिंचवड पत्रकार संघाच्या वतीने आयोजित वार्तालापाच्या कार्यक्रमात भारतीय जनता पार्टीचे महासचिव व विधान परिषदेचे आमदार श्रीकांत भारतीय यांनी उपस्थिती लावल्याची. मंगळवार दिनांक पाच जून दोन हजार तेवीस रोजी Pimpri चिंचवड पत्रकार संघाच्या वतीने वार्तालापाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाला विधान परिषदेचे आमदार श्रीकांत भारतीय यांनी हजेरी लावली. राज्यातील सध्याच्या राजकीय परिस्थितीबद्दल बोलताना श्रीकांत भारतीय म्हणाले की अजितदादांनी घेतलेला निर्णय हा सामान्य माणसाच्या हिताचा अजेंडा असेल तर तो निर्णय जनता नक्कीच स्वीकारते. अजित पवार राज्यातील सत्तेत सामील होत असताना सामान्य जनतेच्या हितासाठी म्हणून त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर नरेंद्र मोदी हेच देशाचे पुन्हा पंतप्रधान झाले पाहिजे असे दुसऱ्या एखाद्या पक्षाला वाटावे हे खूप महत्त्वाचे ठरते. श्रीकांत भारतीय एका प्रश्नाला उत्तर देताना म्हणाले की आम्ही कोणताही पक्ष फोडलेला नाही, तेच इकडे आले आहेत. अजित पवारांच्या सिंचन घोटाळ्याबाबतच्या आरोपाबाबत बोलताना श्रीकांत भारतीय म्हणाले की मुळात अजित पवार भारतीय जनता पार्टीत आले नाहीत तर त्यांचा पक्ष सरकारमध्ये सहभागी झालाय. सिंचन घोटाळ्यातून कोणताही क्लीन चीट अजित पवार यांना देण्यात आला नसून त्याबाबत चौकशी चालू आहे.
पहाटेच्या आणि दुपारच्या दोन्ही शपथविधीचे पहिले साक्षीदार तुम्ही आहात असं म्हटलं तर चुकीचं ठरेल का?
ते आहे शंभर टक्केच खरं, वादच नाही. आपण सगळ्यांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रामुख्याने बीजेपीनी जी भूमिका लीड केली त्या पाठीमागचा उद्देश हा महाराष्ट्राच्या साडेतेरा कोटी जनतेचं भलं हेच आहे. आणि सगळ्यात महत्वाचं असं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या साडेबारा कोटी जनतेने जो कौल दिला त्या कौलाला न्याय देण्याच्या संबंधात भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या गोष्टीतला इनिशिएट आहे. त्या सगळ्या घडामोडींचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला काल परवापर्यंत जाऊन चालणार नाही, तुम्हाला दोन हजार चौदा पर्यंत जावं लागेल. चौदा ते एकोणवीसचा परफॉर्मन्सच्या आधारावर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना समाजामध्ये गेली. पाच वर्षाच्या परफॉर्मन्स वरती साडेबारा कोटी जनतेने कौल दिला आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की एकोणीसचं जे सरकार आलं ते सायंटिफिक पल्सचं सरकार नव्हतं आणि स्वाभाविकपणे साडेबारा कोटी जनतेच्या मनातलं सरकार पुन्हा यावं, ते अधिक सक्षम असावं, हा बेसिक अजेंडा घेऊनच महाराष्ट्राच्या राजकारणातल्या सगळ्या घडामोडी आहेत. आणि दुसरा पार्ट जो मी काल एका ठिकाणी एका मीडियाला उत्तर देताना सांगितलं सुद्धा की जैसे कर्म करेगा वैसे फल देगा भगवान. म्हणजे तुम्ही जर नीट अभ्यास केला महाराष्ट्राच्या राजकारणाचा तर ज्यांनी बाबूळ पेरली त्यांना बाबूळ उगवलाय, ज्यांनी तुळस पेरली त्यांना तुळस उगवलाय.
कुछ और क्या ऑफिस
जो जे पेरेल ते ते उगवेल.
इधर टाइम लगने
उद्धव साहेबांनी जे पेरलं ते त्यांचं उगवलंय, पवार साहेबांनी जे पेरलं ते त्यांनी उगवलेलं आहे, आम्ही जे पेरलं ते आम्हाला उगवलंय.
इधर टाइम लगेगा।
त्याच्यामुळे आता सध्याच्या राजकीय पटावरती now very very strong government, एक सशक्त, दमदार आणि प्रचंड गतीने काम करणारं नेतृत्व. म्हणजे आताच्या सरकारच्या नेतृत्वाबद्दल जर म्हणायचं झालं तर literally triple triple engine government आहे आणि तगड्या हॉर्स पॉवरचं गव्हर्नमेंट आहे. दिवस रात्र काम करणारा मुख्यमंत्री आहे, निष्कलंक चारित्र्याचा उपमुख्यमंत्री आहे आणि प्रचंड प्रशासकीय अनुभव असलेला दुसरा उपमुख्यमंत्री आहे. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये इतकं तगडं गव्हर्नमेंट हे यापूर्वी कदाचित आलं नसेल. आता इथून वर्षभराचा काळ या सरकारच्या हातामध्ये आहे. You just believe on me, मी राजकारणातला म्हणून बोलत नाही. आत्ताच मान्य शिंदे साहेब आणि फडणवीस सरकार साहेबांचं जे सरकार आहे ते ज्या गतीने चाललंय, तुम्ही प्रत्येक कॅबिनेटचे निर्णय बघा आणि त्यांची इम्प्लिमेंटेशनची कॅपॅसिटी बघा, त्याच्यात अजितदादांसारखा एक तगडा प्रशासकीय अनुभव असलेला नेता येऊन मिळाला आहे. त्याच्यामुळे बाकी राजकारण सोडा तुम्ही, पण एक वर्ष महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये गतिमान सरकार आणि साडेबारा कोटी जनतेचं प्रचंड भलं करणे. म्हणजे आज मी दादांना सकाळी भेटायला गेलो होतो, अजितदादांना. काल रात्री आमचं फोनवर बोलणं झालं, मला म्हटलं श्रीकांतजी सकाळी साडेसातला भेटायला या. मी साडेसातला भेटायला गेलो तर Pimpri चिंचवडच्या लोकांना काही नवीन नाही, दीड एकशे लोक बाहेर होते. मी आतमध्ये गेलो, मला म्हटलं श्रीकांतजी आत बसून बोलूया. माझ्या समोर त्यांना जे फोन चालू होते ते सुरू होते महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी अपेक्षित न पडलेल्या पावसाच्या स्थिती संबंधातले. आणि मी बाहेर पडल्या पडल्या देवेंद्रजींना एका विषयासाठी फोन केला तर देवेंद्रजी आजच्या याच्यामध्ये एक निर्णय जो विदर्भाच्या संबंधात झाला तो अधिक कसा इम्प्लिमेंट होईल असं आम्ही बोलत होतो. आणि मी निघताना कॅबिनेटला माननीय मुख्यमंत्री चालले होते, आमच्या अनाथांच्या संबंधातल्या एक जी आर संबंधात मी माननीय मुख्यमंत्र्यांशी बोललो.
सब आदमी
तर ते म्हणले श्रीकांतजी तुम्ही Pimpri चिंचवड आटपून रात्री या. म्हटलं किती वाजता येतो तुम्ही, केव्हाही या अनाथांचा विषय आहे.
असे तिघ जण दमदार माणसं या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आहेत. आणि तुम्ही वर्षभरात बघा, प्रचंड कामं होतील आणि साडेबारा कोटी जनतेचं प्रचंड भलं होईल.
श्रीकांतजी, उद्धव ठाकरेंनी जे पेरलं ते उगवलं, शरद पवारांनी जे पेरलं ते उगवलं. दोन हजार एकोणीसला राज्याने तुम्हाला कौल दिला होता आणि महाविकास आघाडीचा जन्म झाला. या सगळ्या घडामोडीनंतर पुन्हा एकदा तुम्ही सत्तेत आलात. एक वर्ष तुमच्या सरकारने चांगलं कामकाज केलं असं तुम्ही म्हणताय. डबल इंजिन सरकार होतं, सगळं सुरळीत सुरू होतं, तिसरं इंजिन लावायची गरज काय पडली?
सिंपल आहे, आपण जर रोज रस्त्याच्या गाडीत चाललो, सेकंड गिअरमध्ये गाडी टाकली, सेकंड गिअरमध्ये कशाला? जर तिसरा गिअर लागत असेल तर का नाही टाकायचं?
गाडी फर्स्ट स्ट्रोक असते, चौथ्या गिअरची पण गरज आहे का?
माझं म्हणणं आहे की काही हरकत नाही ना. मला तर आश्चर्य वाटतं, अहो तिसरा काय चौ, जेव्हा एखादं सरकार जास्त ताकदवान व्हायची संधी असेल ते कुठलं सरकार कसं सोडेल?
विरोधक
सर
वाक्य पूर्ण करा. चौथा.
फोर स्ट्रोक इंजिनची वाट बघताय का तुम्ही?
आता तिसऱ्या तिसऱ्या गिअरची सुद्धा आम्ही थोडी तुम्हाला तुम्हाला तर एकच एकच एकदमच कळलं ना.
नाही, म्हणजे चहा विकणारे पंतप्रधान झाले आणि रिक्षा चालवणारे मुख्यमंत्री झाले.
सर अजीत दादा
मग ते थ्री स्ट्रोक म्हणजे तुमचं जे इंजिन आहे तिसऱ्या गिअरचं, ते रिक्षा आता बरोबर सुरळीत चालतंय का?
असं आहे, तीन तगड्या माणसांचं सरकार आहे आणि ही तिन्ही माणसांना महाराष्ट्र ओळखतो. त्याच्यामुळे तुम्हाला आज मी जे बोलतो ना ते दोन हजार चोवीसच्या शेवटी तुम्ही मला सांगाल. आणि मी खूप वेळा सांगतो की टेस्टेड आहे, प्रुव्हन आहे. म्हणजे देवेंद्रजी प्रुव्हन आहेत, पाच वर्षाचा परफॉर्मन्स आहे. शिंदे साहेब प्रुव्हन आहेत, अजितदादा प्रुव्हन आहेत, प्रुव्हन टेस्टेड मटेरियल आहे तिघही जण. त्यामुळे हे एक वर्षात तुम्ही बघून घ्याल की काय स्थिती होईल महाराष्ट्राची होईल.
ते तिसरं इंजिन जे आहे, तिसरे
सर अजीत दादा आपके साथ आने से अजीत दादा आपके साथ आने से क्या अब इस राज्य में गैस का दाम कम होगा, बेरोजगारी कम होगी और अल्पसंख्यक माइनॉरिटी के ऊपर जो अत्याचार हो रहे, हमले हो रहे, क्या वो बंद हो गए? ये डबल सरकार में अगर हो रहे थे तो डबल इंजन में हो रहे थे, तीसरा इंजन लगाने से ये कम होगा?
देखो, दो डबल इंजन थी तब भी महाराष्ट्र के साढ़े बारह कोटी जनता का विचार होकर निर्णय हुआ है. ये जो आपने तीनों भी मुद्दे रखे, तीनों भी मुद्दों को लेकर अभी तीसरी सरकार है तो वो जो निर्णय होने वाले उसमें और गतिमानता आएगी, इतना ही सब्जेक्ट है.
सर, हे तिसरं इंजिन तिसरं
नहीं, मेरा सर
एक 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 जण.
इंजिन जे लागलंय सर, तिसरं इंजिन जे लागले महाराष्ट्रासाठी ठीक आहे, परंतु Pimpri चिंचवडवर ते तिसऱ्या इंजिनचं फार प्रचंड डोळा आहे. तर ही इथल्या इथल्या नेत्यांचं काय होईल?
Pimpri चिंचवड हा महाराष्ट्रातच आहे, महाराष्ट्राच्या बाहेर नाही.
सर आप मेरे सवाल से बचते नहीं.
आणि राहिलं, मला तुमच्या प्रश्नाचा रोख माहिती आहे, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा जो संस्कार आहे किंवा आमचं जे अपब्रिंगिंग आहे ते अपब्रिंगिंग नेशन फर्स्ट आहे.
Then पार्टीचं आहे, then पर्सनलचं आहे. आमचं पॉलिटिकल अपब्रिंगिंगच असं असतं की आम्ही पहिले हा विचार करतो की देश सगळ्यात महत्वाचा आहे. हा आमचं अपब्रिंगिंग आहे. त्यामुळे आमच्या संबंधातला कुठलाही निर्णय जेव्हा होतो तेव्हा आमचा संस्कारच हा आम्हाला सांगतो की बाबा याच्या देशाचं भलं आहे ना, मग पार्टी नंतर, मग पक्षाचं भलं आहे ना, मग मी नंतर. हा आमचा संस्कार आहे. त्याच्यामुळे आम्हाला अशा प्रकारचे क्रायसिस नवीन नाही आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचं वैशिष्ट्यच असं आहे की आम्ही जनता पार्टीसारखी अख्खी पार्टी डेमोक्रेसीसाठी विलीन करून टाकली आहे.
डेमोक्रेसी
आणि आम्ही आता भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते गेल्या वीस पंचवीस वर्षापासून प्रत्येक अभ्यास वर्गामध्ये हे ऐकत आलोय. आमचा संस्कार आहे तो की आम्ही अख्खी भारतीय जनता पार्टी म्हणजे ज्यावेळेस जनता पक्ष तयार झाला तेव्हा अख्खा जनसंघ विलीन करून टाकला. हा आमचा संस्कार आहे. त्यामुळे आमचा नेशन फर्स्टचा संस्कार आहे. असे छोटे छोटे क्रायसिस आम्ही केवळ बाजूला करू.
एक चार दिवसाआधी मोदी साहेबांनी एक चार दिवसाआधी मोदी साहेबांनी
एक जण एका वेळेस.
डेमोक्रेसीमध्ये जर डेमोक्रेसीमध्ये जर विरोधकच नसतील, विरोधी पक्षनेताच नसेल, तुम्ही मागच्याही अ, सरकारमध्ये बघितलं तर दिलीप आपले विखे पाटलां जेव्हा हे होते, विरोधी पक्षनेते होते, त्यांनाही फोडलं गेलं, ते सरकारमध्ये सामील झाले. आता अजितदादा होते, अजितदादा सुद्धा सामील झाले. राज्यामध्ये विरोधक राहणार आहेत का? की विरोधी पक्षनेता तेवढा स्ट्रॉंग राहील?
या देशामध्ये जोपर्यंत एका माणसाला एक मत आहे तोपर्यंत विरोधी पक्ष राहणारच आहे. जर तुमचा इंडियन डेमोक्रेसीच्या सिस्टमवर जर समजा अभ्यास असेल तर तुमच्या लक्षात येईल. आता हे जे तुम्ही दोन तीन नावं घेतले, या दोन तीन नावांना आम्ही फोडलं नाहीये, ते इकडे आले आहे, तुम्ही समजून घ्या. आणि अजून एक तुम्हाला सांगतो, आम्हाला फोडायची गरजच नाहीये, जोडायची गरज आहे, ती आम्ही करतो.
ईडी बरोबर
दोन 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 प्रश्न असे की सगळ्यात पहिलं म्हणजे पहिल्या Pimpri चिंचवडच्या संदर्भात की आता Pimpri चिंचवडचा अध्यक्ष बदलीच्या याच्यावरती त्यांचा कार्यकाल संपलेला आहे. आता तरी भारतीय जनता पक्ष प्युअर बीजेपीच्या माणसाला इथं अध्यक्षपद देणार आहे का, हा पहिला भाग. आणि दुसरा आता आहे की सगळ्या बरं बरंच काही आता याच्यावरती चर्चा राज्याच्या सगळ्या घडामोडी होते, पण तरीही हे बंड आहे का आशीर्वाद आहे?
असं आहे, तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी देतो. भारतीय जनता पक्षाचा जो चौकोन आहे त्या चौकोनात नवा जुना आतला बाहेरचा विषयच नाही, सगळे प्युअर आहेत. कारण आमच्याकडे आलं की तो प्युअरच, सवालच नाही.
वॉशिंग मशीन.
म्हणजे याच्यात प्रश्न का, कारण त्याला कारण सांगतो, कारण आमचा आमच्यावर जास्त विश्वास आहे.
आमचा आमच्यावर जास्त विश्वास आहे. आणि भारतीय जनता पक्षामध्ये प्युअर इम्प्युअरचा तर विषयच नाही.
तुमच्यावर किंवा अजित पवारांवर?
चोवीस कॅरेट.
All are pure.
Khade sir सोडून कोणालाच न्याय नाही मिळाला सर जुन्यांना.
एक
खाडेसर सोडून कोणाला न्याय नाही मिळाला जुन्यांना.
असं आहे, तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला विचारा, तो तुम्हाला हेच सांगेल की मी जे आतापर्यंत काम करत आलो त्यात मला न्यायच मिळत आला.
साहेब, चार दिवसांआधी नरेंद्र मोदींनी एक विधान केलं होतं मध्य प्रदेशमधून की राष्ट्रवादी काँग्रेस कशा प्रकारे भ्रष्ट आहे आणि अजित पवारांचे त्यांनी सत्तर हजार कोटी रुपयाच्या सिंचन घोटाळ्याबद्दल ते बोलले होते आणि तेच अजित पवार तुमच्या शेजारी मांडीला मांडीला लावून बसताय. मग हे सगळे आरोप पुसले गेलेत का?
असं आहे की त्यांनी जो आरोप केला त्या संबंधातली प्रक्रिया सुरू आहे, चौकशी सुरू आहे, त्यात निर्णय होईल.
मग भ्रष्टाचार शेजारी
खरं तर
पण आता
बसताय ना,
सत्तेत आल्यानंतर त्यांना क्लीन चीट मिळेल असं नाही वाटत का?
फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं,
सत्तेत आल्यानंतर त्यांना क्लीन चीट मिळेल असं वाटत नाही का? कुठे निष्पक्ष पद्धतीने?
ते भारतीय जनता पक्षात आले नाही, त्यांचा पक्ष सरकारमध्ये आला.
सरकारमध्ये आले.
किरीट सोमय्या किरीट सोमय्यांकडे जी फायली आहे, किरीट
हो, पण फडणवीस सरांनी सांगितलं होतं काही झालं तरी
किरीट सोमय्यांना
सोमय्यांकडे
राष्ट्रवादीला आम्ही बरोबर
विचारायचं,
जी फायली आहे त्याचं
घेणार नाही.
किरीट
काय करणार?
किरीट सोमय्यांना
सोमय्यांच्या फाईलचं काय होईल?
आता कसं काय झाला?
विचारायचं.
अडगुले सर,
बोला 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 सर.
फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की काही जरी झालं आम्ही अविवाहित राहू पण राष्ट्रवादीशी विवाह करणार नाही. मग आता कसं काय विवाह झाला?
आता तुम्ही सर एक गोष्ट फारच चांगलं मत विचारलं तुम्ही. असं आहे, याचं उत्तर अजितदादांनी काल दिलं. दादा काय म्हटले, कशासाठी आलो? नरेंद्रभाई मोदी देशाचे प्रधानमंत्री पुन्हा झाले पाहिजे, कारण देशाला त्याची गरज आहे. तर देवेंद्रजी फडणवीस अविवाहित सोडून द्या साहेब, पाच वर्ष प्रचंड पॉप्युलर असलेला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होतो. इथपर्यंत डेडिकेशन डिवोशनची आमची ताकद आहे. कारण नेशन फर्स्ट, महाराष्ट्र फर्स्ट. जेव्हा आम्ही हा विचार करतो की देश पहिल्यांदा, तेव्हा आम्ही आमच्या सगळ्या गोष्टीला कॉम्प्रोमाइज करतो. मग ते विवाहित राहणं असो का अविवाहित राहणं असो.
खरं तर एक
त्याला जोडून अजून एक मुद्दा, एकच मिनिट, त्याला जोडून अजून एक मुद्दा आहे माझा असा की बाहेर मतदारांमध्ये अशी चर्चा चालू आहे की आता येत्या काही दिवसांमध्ये शिवसेनेचे सोळा आमदार बाद होणार आहे आणि मग त्यावेळेला मेजॉरिटी कमी होऊ नये म्हणून अजितदादांना इनकमिंग करून अगोदरच सोय करून घेतली काही.
या घडामोडींचे जर तुम्ही नीट वर्णन केलं ना, म्हणजे तुम्हाला जी माहिती आहे ना त्यापेक्षा वेगवेगळ्या कलरच्या चर्चा पूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. तो सात आंधळ्यांना हत्ती सापडला होता का नाही? ज्याला कान लागला तो म्हणते ती सुपासारखा पाय लागला तिसरा, अशा या घटनेचे सगळे लोक वर्णन करतात आहे. आणि सोशल मीडियावर तर जोरात चाललंय. तर प्रत्येकाच्या प्रतिभा आहे, त्यांना त्यांना संधी आहे या इन्सिडेंटच्या निमित्ताने.
सर, आपकी ट्रिपल इंजन की सरकार बन रही है, आपको मुबारक हो, आपकी पार्टी बढ़ रही है, मुबारक हो। लेकिन जो जनता त्रस्त है महंगाई से, बेरोजगारी से और अल्पसंख्या, उसके बारे में भाजपा सीरियस मोड पे होगी या नहीं होगी, ये आप मुझे रोक टोक जवाब दीजिए। आप इससे पहले भी उससे बचते नजर आए। आप मुझे बताइए, अल्पसंख्यकों के ऊपर अत्याचार, महंगाई और बेरोजगारी, इसके बारे में आपकी क्या घोषणा है?
मैं आपसे
क्योंकि आप लोग का मैनिफेस्टो दो हज़ार चौदह में भी वो था, महंगाई को लेकर और अल्पसंख्यक को लेकर दो हज़ार उन्नीस का ही मैनिफेस्टो आपका वही था, उसके ऊपर आप खरे नहीं उतरे, ऐसा मेरा व्यक्तिगत मत है. अब आप इसके ऊपर आपकी दोनों
आपका व्यक्तिगत हो मत हो सकता है, लेकिन मेरी आपसे प्रार्थना है कि आप जरा रिसर्च कीजिए आपके टीम को लेकर. माइनॉरिटीज के ऊपर में कांग्रेस के सरकार में जितना इनजस्टिस हुआ है, जितना अन्याय हुआ है, आप मैं मेरा मत मानिए, भारतीय जनता पार्टी करके मत मानिए, आपकी खुद की टीम आइडेंटिफाई कीजिए, उसको रिसर्च कीजिए कीजिए दो हज़ार चौदह में माननीय मोदी जी की गवर्नमेंट आई और हमारी यहाँ पे गवर्नमेंट आई, महाराष्ट्र में माइनॉरिटीज को जितनी भी फैसिलिटीज मिली, मैं अभी एक भी नहीं दोहराऊंगा, मेरे पास लिस्ट है, लेकिन मैं आपको रिक्वेस्ट करूंगा एक रिसर्च टीम आपकी बिठाओ और देखो चौदह के पहले जब कांग्रेस की गवर्नमेंट थी उन्होंने माइनॉरिटीज के लिए क्या क्या दिया और मोदी जी की सरकार और देवेंद्र जी की सरकार आई, उन्होंने माइनॉरिटीज की क्या क्या दिया. आप ही रिसर्च करो, मैं फिर से आता एक महीने के बाद में, अब आप रिसर्च करके हम इसके ऊपर डिस्कस करें.
अगदी खरं तर हे प्रश्न उत्तर होत आहेत, प्रश्न उत्तर नाही, वार्तालाप म्हणून बोलायचं होतं. तुम्ही अभ्यासक आहात, या सगळ्या राजकारणाचा तुम्ही जवळून अभ्यास करता, काय दिशा देतोय आपण महाराष्ट्राला? म्हणजे तुम्ही वैयक्तिक कसं बघताय हे जे होतंय? म्हणजे अजित पवारांनी शपथविधीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलं की यापुढे महाराष्ट्रात म्हणजे कुठल्याही राज्यामध्ये एक हाती सत्ता येईल अशी परिस्थिती राहणार नाही, खास करून महाराष्ट्रात. तर एक अभ्यासक म्हणून या सगळ्या घटनांकडे तुम्ही कसं बघता? तरुण बसलेले आहेत, तरुणांचा असं झालंय की अनेकांचा विश्वास राजकारणावरनं उठत चाललाय, तर तो विश्वास कायम ठेवण्यासाठी म्हणून अभ्यासाच्या दृष्टीने या सगळ्या घटनेकडे कसं बघितलं पाहिजे असं?
मला खूप वेळा असं वाटतं की राजकारणामध्ये जेव्हा एखादं राज्य हे इलेक्शनच्या निमित्ताने आणि दोन इलेक्शनच्या मध्ये वेगवेगळे निर्णय करत असतं, मी सरकार म्हणत नाही, पॉलिटिकल पार्टी म्हणत नाही, एखादं राज्य, तेव्हा it's a process of progressive unfoldment. तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणाचा जर अभ्यास केला तर कोणे एकेकाळी बायपोलर सिस्टीम होती, नंतर वेगवेगळे पक्ष जन्माला आले आणि आल्यानंतर वेगवेगळ्या पक्षांच्या भूमिका या महाराष्ट्राच्या विचारवंतांनी स्वीकारल्या, पत्रकारांनी स्वीकारल्या, राजकीय निरीक्षकांनी स्वीकारल्या. शेवटी जेव्हा एखादं राज्य स्थिरतेकडे जायचं असेल तर स्वाभाविकपणे महाराष्ट्राच्या जनतेला याचा विचार करावा लागतो. जेव्हा फ्रॅक्चर मॅन्डेट मिळतो तेव्हा त्याच्या स्थितीच्या आधारावर राजकारणामध्ये निर्णय करावा लागत असतो. नंबर एक. नंबर दोन, मला नेहमीच असं वाटतं की कुठलीही पॉलिटिकल पार्टी असू दे, कुठलाही राजकीय नेता असू द्या, त्याच्या निर्णय घेण्याचा मुख्य आधार हा त्या राज्याच्या सामान्य जनतेचं हित हाच असला पाहिजे. राजकारणातल्या काही पॉलिटिकल कंपल्शन्स असू शकतात, हे प्रत्येक क्षेत्रामध्ये आहेत. राजकारणामध्ये अपरिहार्यता जास्त आहे कारण ती राजस्व व्यवस्था आहे, पण त्या राज्यातल्या सामान्य जनतेचं हित हा जर अजेंडा असेल तर मग तिथले ऍडजस्टमेंट आणि कॉम्प्रोमाइज हे जस्टिफाय केल्या जाऊ शकतात. आणि मला जिथपर्यंत कळतं, म्हणजे कालचा अजितदादांचा निर्णय असू दे किंवा त्याच्या अगोदर आम्ही आणि शिंदे साहेब एकत्र येणं असू दे, या दोन्ही निर्णयामध्ये जर आपण नीट अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाचं भलं हाच फोकस आहे. आणि काल जे अजितदादांनी उल्लेख केला की मोदीजींनी प्रधानमंत्री झालं पाहिजे, आता मोदीजींनी प्रधानमंत्री झालं पाहिजे हे वाटणं एखाद्या पॉलिटिकल पार्टीच्या लिडरशिपला, म्हणजे मी बरोबर आजच गुजरात आपल्या मायावतीने एक स्टेटमेंट दिलंय कॉमन सिव्हिल कोडच्या संबंधात, डिफरंट पॉलिटिकल पार्टी आहे, पण एक देशाचा विशिष्ट अजेंड्यातला इश्यू डोळ्यासमोर ठेवून आपलं मत व्यक्त केलंय. याच्यामध्ये मतभिन्नता असू शकते, पण फोकस, टार्गेट, थॉट प्रोसेस ही तिथल्या सामान्य माणसाच्या जर भल्याची असेल तर वेगवेगळ्या विषयावरची मतभिन्नता असू शकते, पण भलं मात्र सामान्य जनतेचं, कारण आम्ही समाजातली राजस्व व्यवस्था आहोत. असं जर असेल तर मग ती जनता स्वीकारते असं माझं मत आहे. म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीसच्या नंतर जेव्हा आम्ही एकोणीसला सामोरे गेलो, म्हणजे मी आपण सगळे पत्रकार आहात, तर त्यावेळेसचे सगळ्या लोकांचे आर्टिकल्स बघा, बरेच जणांनी म्हटलं होतं की अँटी इन्कम्बन्सी येईल, पण नाही आली, यश मिळालं. लिमिट कुठली पॉलिटिकल पार्टी आहे, पण सगळ्या राजकीय पक्षांनी हे जर धोरण ठेवलं की साडेबारा कोटी जनतेच्या भल्यासाठी सगळा विषय आहे, तर मग ज्या ज्या स्टेप्स घेतल्या जातात त्या जस्टिफाय केल्या जातात. आता जी नवी पिढी आली आहे तर नव्या पिढीला मला नेहमी सांगाय सांगावंसं वाटतं, कारण पॉलिटिकल जर्नी किंवा असा सगळा विषय मी नेहमी रिसोर्स पर्सन म्हणून भाषणाला सुद्धा जातो. मी एम आय टी मध्ये जातो, I N D मध्ये जातो आणि मी भाजपचा कार्यकर्ता आहे ते सोडून बोलायला जातो. तर मला नेहमी असं वाटतं की जो वोटर आहे, जो मतदार आहे, तो अत्यंत हुशार आहे, तो मूर्ख नाही. म्हणजे आपली जी आपला जो सोशिओ पॉलिटिकल डीएनए आहे ना, तो इतका स्ट्रॉंग आहे की कुठलाच नेता आणि कुठलीच पॉलिटिकल पार्टी या देशातल्या सामान्य माणसाला गृहीत धरूच शकत नाही. हा सत्तेचाळीस पासूनचा आतापर्यंतचा हिस्सा हिशोब आहे. सर्वोच्च पॉप्युलॅरिटी समजणाऱ्या माणसाला या देशातल्या सामान्य माणसांनी घरी बसवलेलं आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप धनदांगड्या आणि मोठमोठ्या माणसाला सामान्य चौकात उभं राहणार पोरांनी इलेक्शनमध्ये पाडलेलं आहे. त्यामुळे मला जर विचाराल तर महाराष्ट्रातल्या देशातल्या सामान्य जनतेचा जो सोशिओ पॉलिटिकल डीएनए आहे तो इतका स्ट्रॉंग आहे, इतका करेक्ट आहे, इतका मॅच्युअर्ड आहे की तो राजकारणी किंवा पॉलिटिकल पार्टी हे कसेही वागले तर सहन केलं जाईल असं मला मला माझ्यासारख्याला कार्यकर्त्याला वाटत नाही.
तर असा असा आहे असं आहे तर म्हणजे मग एकनाथ शिंदेची गच्छंती होणार ही जी चर्चा चालू आहे ती वास्तव आहे.
एक वैयक्तिक प्रश्न आहे खरं तर, वैयक्तिक प्रश्न,
असं आहे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आणि स्वतः अजितदादांनी आणि सगळ्या पार्टींनी स्पष्ट सांगितलंय की दोन हजार चोवीस निवडणूक आम्ही एकनाथ शिंदेच्याच नेतृत्वात लढणार आहोत.
एक एक जरा वैयक्तिक प्रश्न आहे खरं तर. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून तुम्ही ही चळवळीतात, अभाविप पासून तुम्ही भाजप पाहतात आणि सगळ्याच गोष्टी, म्हणजे बोडो अल्फा चळवळीचा अभ्यास का करावा लागला, ते वॉर रूमचे प्रमुख पर्यंतचा जो प्रवास आहे, श्रीकांत भारतीय काय आहेत हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. वैयक्तिक प्रश्न आहे, पण काय हा सगळा तुम्हाला डेटा द्यावा लागतो, भाजपचा अंतर्गत काम काय चालतं, वैयक्तिक आहे पण तरी ऐकायची इच्छा आहे की कशा पद्धतीने हे सगळं चालतं.
नाही, माझा माझा स्वतःचा जर विचार आला तर मी पहिलेपासूनच माझे धोरण राहत आलं की माझं कोरं पाकिट आहे. मला खरे
पण हा प्रवास चार दशकाचा तुम्ही कसा?
बिहारचे
तो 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 जर तुम्ही आयडेंटिफाय केला तर तुमच्या लक्षात येईल की ते कोऱ्या पाकिटाचा प्रवास आहे.
बिहारचे बोलाय पत्र.
म्हणजे मी ज्यावेळेस विद्यार्थी परिषद जॉईन केली एटी फाईव्हला आणि मी त्याच्यानंतर सहा वर्ष प्रचारक निघालो विद्यार्थी परिषदचा. मी प्रचारक म्हणून थांबलो. प्रचारक म्हणून थांबल्यानंतर एक वर्ष प्राध्यापकी केली, पत्रकार होतो तरुण भारतामध्ये. मला ते माननीय प्रमोदजींनी बोलावलं आणि सांगितलं की उद्या राजीनामा दे. म्हणजे मला अजूनही आठवतं, खाडे सरांना माहिती आहे की मला नागपूरला मी विभागीय कार्यालयामध्ये होतो धंतोलीला आणि मला प्रमोदजींनी बोलावलं आणि मला म्हटलं की गाडीत बस, ते एअरपोर्टला चालले होते आणि गाडीत मला बसल्यावर असं म्हणाले की तुझा उद्या शेवटचा पिरियड किती वाजताचा आहे? मी त्याच प्राध्यापक होतो. म्हटलं दहा वीसचा पिरियड आहे. ठीक आहे, तो तुझा शेवटचा पिरियड, राजीनामा द्यायचा. आणि तू तरुण भारतात काय करतो? म्हटलं मी U N I P T I cover करतो. अच्छा ठीक आहे, किती वाजेल? साडेबारा वाजता. साडेबारा वाजता तो राजीनामा द्यायचा. मी दुसऱ्या दिवशी राजीनामा दिला.
तिथून भाजपचं काम चालू झालं. मी नागपूर शहर संघटन मंत्री होतो, विभाग संघटन मंत्री होतो. तिथे नितीनजी आमचे ऑल india अध्यक्ष होते. मला नितीनजी म्हणते, श्रीकांत तू आता इकडे काम केलं, तू आता पुण्यात जाऊन काम कर, पुणे विभाग संघटन. मी तिथून तिसऱ्या दिवशी बॅग उचलून पुण्यात आलो, पुण्यात काम केलं. देवेंद्रजी अध्यक्ष आले, देवेंद्रजी दिल्लीला होते, अमित भाईंना भेटायला गेले होते आणि विनोद तावडे त्यावेळेस विरोधी पक्ष. मला त्यांनी तिथून फोन केला देवेंद्रजींनी, पण श्रीकांतजी निर्णय असा झालाय की तुम्ही परवाच्या दिवशी प्रदेश कार्यालयात जॉईन व्हा, तुम्हाला दोन हजार चौदाचं इलेक्शन वॉर रूमचे इन्चार्ज होते. मी बॅग उचलून मुंबईत गेलो. मुंबईला आलो, चौदाला लोकसभा वॉर रूमचा इन्चार्ज झालो, लोकसभा जिंकलो. त्यानंतर देवेंद्रजींनी सांगितलं की दोन हजार चौदाच्या इलेक्शन मॅनेजमेंट कमिटीचा चेअरमन व्हायचा, ते झालं. ते आटोपलं, पुन्हा संघटनेच्या कामाला लागलो. ऑल ऑफ ए सडन देवेंद्रजीने एक दिवस बोलावलं की पक्षाचा निर्णय झालाय, तुम्हाला पॉलिटिकल ओएसडी व्हायचं. बॅग उचलून पॉलिटिकल ओएसडी झालो. सरकार नाही आलं, प्रदेश महामंत्री झालो. ऑल ऑफ ए सडन एक दिवस मला बोलावून सांगितलं रजनी की तुमको एम एल सी हो, एम एल सी. माझं भारतीय जनता पक्ष आणि परिवार म्हणूनच प्रवासाचं एका वाक्यात आहे, तर आमचं कोरं पाकिट असं आहे. त्यांनी सांगितलं मला उद्या उठून की उद्या हे सोडून सोडायचं आणि तिथे जाऊन काम करायचं, तिथे जाऊन काम केलं.
सर, माझा एक प्रश्न झाला.
एक माझा फक्त अभ्यासाचा एक प्रश्न, अगदी एक शेवटचा माझा प्रश्न. शिंदेची जेव्हा गट तुमच्याकडे आला, म्हणजे भाजपसोबत मिळाला, त्यावेळेस मोठा पेच निर्माण झाला होता. सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढले, आपल्याला सगळ्याला माहिती आहे. त्यावेळेसचा तो प्रसंग आणि काल अजित पवार आले, यामध्ये काही साम्य आहे का, त्याच्यामध्ये काही वेगवेगळे वेगळेपणा आहे? दादांच्या सोबत जे आले ते डिस्क्वालिफाईड होऊ शकतात का? काय याचे परिणाम बघायला मिळणार आहेत या सगळ्या?
मला व्यक्ती आता ज्युडिशियल सब्जेक्ट आहे, सबज्युडियस आहे दोन्ही बाजूनी, आणि त्याच्यामध्ये माननीय सभापती या विषयातला खरं तर सायंटिफिक निर्णय घेतो. आणि माननीय सभापती महोदय कालच पत्रकारांशी बोलताना सांगितलं की या विषयातलं एक पत्र त्यांच्याकडे आलंय, ते योग्य ते निर्णय करतील. आणि अगोदरचा विषय कोर्ट सबज्युडियस असल्यामुळे त्यावर मी कॉमेंट करणं योग्य होणार नाही. पण मला एक गोष्ट नक्की कळते की माननीय शिंदे साहेब असू दे किंवा माननीय अजित पवार साहेब असू दे, हे अत्यंत अनुभवी नेते आहेत. They are most matured person. त्यामुळे ते कुठलाच निर्णय आणि कुठली स्टेप अशी घेणार नाही की ज्यातनं कमीत कमी त्यांचं नुकसान होईल.
त्यामुळे मला पूर्ण विश्वास आणि पूर्ण खात्री आहे की हे तिघां तिघही जण दोन हजार चोवीस पर्यंत महाराष्ट्राची सेवा करतील, एकही जण डिस्क्वालिफाय होणार नाही. आणि ही अख्खी टीम दोन हजार चोवीस ला जेव्हा जाईल तेव्हा साडेबारा कोटी जनता म्हणेल की आपण योग्य माणसांच्या हातामध्ये सरकार दिलं.
तुम्ही साडेबारा कोटी जनतेचा
Thank you, धन्यवाद.
सर सर एक सर सर एक प्रश्न आहे
साडेबारा कोटीचा जनतेचा विचार करताय आणि देशातले नेते देशाचा विचार करताय, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका रखडलेल्या आहेत, कारण सर्वसामान्य मतदाराला स्थानिक स्वराज्य संस्थांना नळ, लाईट, गटार, रस्ते हे कॉमन प्रश्न असतात. ते या निवडणुकांचं घोडं कुठं अडलेलं आहे? या निवडणुका कधी लागतात?
त्याची पण एक प्रोसेस आहे, तोही निर्णय प्रक्रियेमध्ये आहे, पण स्वाभाविकपणे तोही निर्णय योग्य त्या पद्धतीने नक्की होईल. Thank you, धन्यवाद.
sir, माझा एक प्रश्न, एक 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 प्रश्न.
धन्यवाद.
तुम्ही जसं स्वर्गीय अं, प्रमोद महाजनचं नाव घेतलं, आपलं आपलं गोपीनाथ मुंडे साहेबांचं, जे एकनिष्ठ भाजप भारतीय जनताना जे सर्वसामान्य कार्यकर्त्याला आमदार पदापर्यंत पोहोचवलं, त्याला त्याचा आपला फायदा भेटला. तसंच Pimpri चिंचवडमध्ये एकनिष्ठ भाजपचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना नगरसेवक होण्याची इच्छा आहे, म्हणजे तिघांची खिचडी झाली, मग त्यांचं कठीण झालं सर्व. ह्या विषयी आपण एकनिष्ठाला न्याय कसा देणार?
मी मगाशीच सांगितलं, तुम्ही ऐकलं की नाही मला कल्पना नाही. भारतीय जनता पार्टीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय, तर आम्ही आमच्या आयुष्यात निर्णय घेताना पहिले देश पाहतो, नंतर पार्टी पाहतो आणि नंतर आम्ही स्वतः पाहतो. त्यामुळे जी जे टेन्शन तुम्हाला आहे ते काही भाजपच्या कार्यकर्त्यांना वगैरे नाही.
दुसऱ्या.
बरेच वेळा काय होतं की आम्हाला ज्याचं टेन्शन नाही ते बाकीचेच लोक टेन्शन घेत बसतात. काय भाजप, अहो आम्हाला आमच्यासमोर एवढे मोठे मोठे उदाहरण आहेत. आता रिसेंट देवेंद्रजींचं उदाहरण आहे. हे आमचे आदर्श आहेत या पक्षाचे. आम्ही जॉय ऑफ गिव्हिंगचे लोक आहोत. आमचा संस्कार जॉय ऑफ गिव्हिंगचा आहे. आम तुम्हाला हे नगरसेवक आमदार दिसतात, या भारतीय जनता पक्षामध्ये असंख्य कार्यकर्त्यांची फौज अशी आहे की ज्यांना काहीच नको आहे. हा आमचा आदर्श आहे. त्यामुळे आम्हाला त्याची चिंता नाही. त्यामुळे आम्ही आमची चिंता करू, तुम्ही आमची चिंता नका करू. Thank you, धन्यवाद.